नमस्कार सर्वांना. तर आपण आज आलो आहे लिंबागणेशच्या गणपतीला. तर आज गणेश जयंती आहे, तर बऱ्यापैकी गर्दी आहे बरं का इथं. तर आमचा नवस होता, तर तो फेडण्यासाठी आलेलो आहेत आम्ही, 5 नारळाचं तोरण. तर हे बघा, हे बाहेरचा परिसर अगोदर दाखवते मी तुम्हाला. असा मस्त एवढं खूप मोठं, खूप जास्त डेव्हलप झाले आता बरं का हे मंदिराचा आजूबाजूचा परिसर, मंदिर. तर कोणी कोणी पाहिलेलं आहे हे लिंबागणेशचं गणेश मंदिर, ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला आता आपण मंदिरात जाऊया. तर खूप म्हणजे खूप लोकांची श्रद्धा आहे बरं का. हा म्हणजे प्रसन्न होणारा, नवसाला पावणारा गणपती आहे. ते बघा, इथं ही दीपमाळ आहे मोठी अशी छान. तर मी हा व्हिडिओ जरा लवकर घेतला होता आणि नंतर जेव्हा ते ब्राह्मण वगैरे पूजेला आले तेव्हा पण मी व्हिडिओ काढलेला आहे. ते बघा, इथं हे छोटे छोटे असे मंदिर आहेत, अशा मूर्त्या आहेत. इतकं भारी वाटतंय ना. आणि खूप मोठं असं दारात चाफ्याचं झाड आहे. ते बघा, किती रंगरंगोटी खूप सुंदर केलेली आहे मंदिराला. खूप पुरातन मंदिर आहे हे. आता हे फरशी वगैरे आणि कलरिंग केल्यामुळं अजूनच खूप छान वाटते. तर इकडेही बघा, हा पाठीमागं प्रदक्षिणा घालण्यासाठीचा हा भाग आहे पाठीमागचा. तसं ह्या देवळींमध्ये, प्रत्येक देवळीमध्ये वेगवेगळ्या मूर्ती बसवलेल्या आहेत गणपतीच्या. हे बघा, असं शेंदूर लावलेलं आहे त्याला, असे सेंद्री कलरमध्ये आहेत. हे बघा, मस्त वाटते. आणि वातावरण तर इतकं छान थंडगार असं मस्त, कारण हे चिरेबंदी आहे, पूर्णपणे चिऱ्यांमध्ये बांधलेलं आहे, त्यामुळं मंदिरातसुद्धा खूप गार असं मस्त वाटतं. हे बघा, हे छान मूर्ती अशा बसवलेल्या आहेत. आणि हा मागच्या बाजूचा आहे. हे बघा, जर तुम्हाला शक्य झालं तर नक्की एकदा भेट द्या. खूप छान मंदिर आहे. बीड जिल्ह्यामधील लिंबागणेश या ठिकाणी आहे. तर हे बघा, इथं आता हे मेन मंदिर आलेलं आहे बघा आतमध्ये. तर भालचंद्र गणपती मंदिर असं नाव आहे. हे बघा, हे आता आज जयंती असल्यामुळं खूप अशी छान रांगोळ्या मस्त काढलेल्या आहेत. तर आता आम्ही जातोय आतमध्ये, कारण ते नारळ बांधून घेण्यासाठी गेले होते. तोपर्यंत मी थोडासा परिसर दाखवला आहे तुम्हाला. तर आपण आता आत जातोय. तर आत पूजा चालू आहे आतमध्ये. जयंती असल्यामुळं आज भरपूर लोक आहेत.
हे बघा, इथं हा मोठा चार्ट दिलेला आहे, कोणत्या तारखेला काय काय आहे ते. अतिशय सुरेख रांगोळ्या काढलेल्या आहेत आणि परिसरसुद्धा अगदी स्वच्छ एकदम छान असा ठेवलेला आहे बरं का. तर बरीचशी गर्दी आहे आतमध्ये. तर चला आपण आता दर्शन घ्यायला जाऊया पुढे. तर बघा, आतमध्ये पूजा चालू आहे, अभिषेक चालू आहेत. तर घ्या सर्वांनी दर्शन. ते बघा, दर्शन घेतल्यावर मग मी प्रदक्षिणा घालायला आले. आणि आधी पण जेव्हा निवांत होते तेव्हाही मी तुम्हाला मागचा भाग दाखवलेला आहे. म्हटलं गर्दीत परत दाखवता येतोय की नाही म्हणून मी पटकन दाखवून घेतला तो भाग. तर पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.